मला काय कुठल्याही पदाची काय मोठी हाऊस नाही आहे ओबीसीच्या बाबतीमध्ये मी आज नाही गेली पस्तीस वर्ष तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी काम करतो आहे आणि पार रामलीला मैदान हरियाणा पटना जयपूर सगळीकडे मोठ्या मोठ्या रॅलीजसुद्धा झाल्या त्यामुळे आता नवीन काहीतरी बनावं असे काही मला ही अपेक्षा नाही आहे आणि त्यांनाही काय माहिती कुठून मिळाली आणि काय त्या म्हणाल्या मला काय कल्पना आणि का म्हणाल्या त्या पण ठीक आहे आता त्या म्हणाल्या तर असे असलं काहीही प्रपोजल माझ्याकडे नाही आणि ओबीसीचं काम तर मी आहे देशभर करतच आहे तर आणखी नवीन काय होणार पक्षात काय घुसमट आहे पक्षामध्ये मी मंत्री आहे माझ्याविरुद्ध कोणी काही अजून तरी काही बोललेलं नाही मी जी काय करतो त्याच्या त्याबद्दल अजितदादाने सुद्धा सांगितलं की बाबा ते ओबीसीचं काम करतात त्यांना तो हक्क आहे त्यांच्या समाजाबद्दल तुम्ही तुमच्या समाजाबद्दल बोलता ते त्या समाजाबद्दल आहेत त्यामुळे काय घसमट घुसमट काय मी पण ते ऐकलं सुद्धा वाचलं सुद्धा ठीक आहे थोडं वाईट वाटलं ते संजय गावकवाड माझा राजीनामा मागण्याचा अधिकार सर्वसामान्य माणसालासुद्धा आहे तो आमदारांनासुद्धा आहे त्याबद्दल माझं काहीही म्हणणं नाही परंतु ती भाषा त्यांनी जी वापरली ती काही बरोबर नाही मला असं वाटतं ते म्हणजे आताही शिवसेनेच्या म्हणजे पूर्वी शिवसेनेतच असणार <laughs> मला त्यांना सांगायचं आहे अरे बाबांनो ज्या शिवसेना इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही शिकलात त्या इन्स्टिट्यूटमध्ये मी सिनियर प्रोफेसर होतो भाषा जरा जपून वापरायला पाहिजे त्याबद्दल आता त्यांचे नेते आहेत शिंदे साहेब ते पाहतील पण एक गोष्ट खरी आहे त्यांना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही सांगितलं की कमरेत लात घालून त्यांना मंत्रिमंडळा बाहेर काढा मला मंत्रिमंडळात बाहेर काढायचं घ्यायचं ठेवायचं हा सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे तो मला मान्यचा आहे दुसरी जी गोष्ट लाद ते ते, जी आहे कमरेत लात घालणं तर मला असं वाटतं ते काय ते तसं करणार नाही कारण त्यांनाही कल्पना आहे त्यांचे जे गुरु आहेत आनंद दिघे आणि त्यांच्यावर परत मोदा जोशी जे माझे आमदार त्या सगळ्यांचा नेता म्हणून मी काम करत होतो त्यामुळे त्यांनाही कल्पना आहे की अशी लाद बीत घालणं किंवा अशा प्रकारची भाषा करणं हे योग्य नाही हे त्यांना निश्चितपणे समजतं बाकी मंत्रिमंडळ बाहेर तर ते कधी मला काढू शकतं त्याच्याबद्दल दुःख वाटण्याचं काही कारण नाही सिद हे तुमच्या पक्षामध्ये येणार अशी चर्चा आहे मला नाही काही कल्पना आहे मला अजिबात मी माझ्यासाठी न्यूज आहे तुम्ही तुम्ही सांगता ती बातमी आहे मला त्याची काहीही कल्पना नाही त्यांची काही चर्चा झाली असेल तर ती अजितदादांबरोबर झाली असेल किंवा आणखीन तटकरेंबरोबर झाली असेल काही नाही ते होऊ शकतं ते उपोषणाल बसले की ताबडतोब त्याच्या अगोदर आमचे निर्णय तयार असतात जी आर तयार असतात आणि यापुढे ते सतत बसतच राहतील एक झालं का एक एक झालं का एक मग मग शिक्षणामध्ये कशी क्रांती करायला पाहिजे त्यासाठी सुद्धा ते बसतील इन्फ्रास्ट्रक्चर कसं निर्माण केलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये त्यासाठी ते उपोषणा बसतील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बसू शकतात महिलांच्या प्रश्नावर बसू शकतात लोकशाही आहे हां आणि ते आता मोठे नेते आहेत त्यांनी ने तर काल प्रधानमंत्र्यांकडे मागणीसुद्धा केली होती की बजेटमधून मला आरक्षण द्या आता मला तर हा उपाय कधी सुचलाच नव्हता पण त्यांना तो उपाय सुचला हां आणि मोठे मोठे मराठे नेते मोठे मोठे मंत्री मुख्यमंत्री विचारवंत लेखक वक्ते यांनासुद्धा कधी हा विचार सुचला नाही की बजेटमधून आरक्षण आपण द्यावं तर त्यांची आहे त्यांच्यामध्ये विद्वत्ता आहे ओबीसी एलगावर मेळावा नगरमधून सुरुवात होती आहे विजय वडेट्टीवार यांनी देखील घोषणा केली आहे राज्यभरात ओबीसीचे मेळावे आणि असं आहे की ओबीसीबद्दल प्रत्येकजण जे आहे काम करू शकतो एकाच विषयावर अनेक नेते काम करू शकतात सुद्धा काम उद्या। उद्या। आ, करू शकतात आता आमचा जो कार्यक्रम आहे हा तीन तारखेला म्हणजे मला वाटतं उद्या अहमदनगर नगरमध्ये आमची मोठी रॅली होईल त्यानंतर आठवड्याभराच्या आतमध्ये आम्ही जाहीर करू आमची तारीख आणि त्यानुसार जे आहे मराठवाड्यामधला रूट जो आहे आणि पुढे कसं काय जायचं आहे त्याची सगळी माहिती ती जी काही कमिटी आम्ही निर्माण केली होती वेगवेगळे संघटना आणि पक्ष यांची तर ती माहिती मला संध्याकाळी येवल्याला भेटणार आहे त्याच्यावर चर्चा करून आम्ही फायनल करू आणि ते जे आहेत उड्याटेवर ते आपला वेगळा कार्यक्रम करू शकतात मी आभारी आहे आमचे मित्र जितेंद्र आव्हाड यांच्याबद्दल त्यांनी जे माझ्याबद्दल प्रेम दाखवलं त्याबद्दल खरोखरच विरोणी आहे त्यांची आता याच्यामध्ये असे अनेक काही लोकांना तेवढी जाण असते कसं बोलावं कसं बोलू नये काही लोकांना नसते म्हणजे नुसतं कमरेत लाज घालणार नाही पण त्याच्या पुलेकडं गड़, पलीकडे जे आहेत मला असं वाटतं तुमच्या अनेक चॅनलवरून त्या कुठला तरी एक दुसरा एक चंद्रेश काय का ना हो का ना का ते नाव आहे कल्याण दुर्गेश काय आणि त्याचं त्या आमदार संजय गायकवाडचं जे काहीतरी संभाषण ते मी पाहिलं आणि त्याच्यामध्ये भयंकर वाईट वाईट, वाईट शिव्या देण्याचा कार्यक्रम त्यांनी केला तर मी त्यांचं काय वाकडं केलं मला काही समजत नाही मी कधी त्यांना काही बोललो नाही भेटलो नाही त्यांना त्यांचा समाजाच्याबद्दलचा समाजा जो आहे अभिमान असण्याबद्दल मला काही म्हणायचं नाही आहे आणि मी काय म्हणालो तर मी की मी ह्या समाजाला आरक्षण द्या वेगळं द्या जे आतापर्यंतचे मुख्यमंत्री करत आलेले आहेत त्याप्रमाणे करा आणि ओबीसीला धक्का लावू नका त्याच्यामुळे त्यांना एवढं राग येण्याचं काही कारण आहे मला काही कल्पना नाही ठीक